बच्चू कडूंच्या शेतकरी आंदोलनानंतर आता राजकीय वर्तुळात तीव्र आरोप प्रत्यारोप सुरू झालेत. ठाकरे सेनेचे खासदार संजय राऊतांनी सरकारवरती खळबळजनक आरोप केलाय. बच्चू कडूंना अर्बन नक्षलवादी ठरवण्याचा प्रयत्न होतोय असं राऊत म्हणाले. तर आम्ही उद्धव ठाकरेंसारखं हुकुमशहा नाही असं उत्तर मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनी दिलं.
आता बच्चू कडू हे एक आंदोलन करताय. बच्चू कडू कालपर्यंत तुमच्या बरोबरच होते. मधला एक काही काळ वगळला तर बच्चू कडू आणि देवेंद्र फडणवीस हे गळ्यात गळे घालून फिरतच होते ना, किंवा भाजपवाले आणि बच्चू कडू हे गळ्यात गळे घालून फिरत होते. पण आता बच्चू कडू किंवा त्यांच्या बरोबरचे त्यांचे सहकारी जे आंदोलनात सहभागी झाले किंवा हजारोच्या संख्येने लोक त्यांच्याबरोबर चालतायत, हे अर्बन नक्षलाइट झाले.
कुठल्याही सरकारची भूमिका अशी नाही आहे. सरकारची भूमिका कधी अशी असणार नाही. आम्ही उद्धव ठाकरेजीच्या सरकारसारखे हुकुमशाह नाही. उद्धव ठाकरेंनी तर मला ओबीसी आरक्षणाकरता जेलमध्ये टाकलं होतं. त्यामुळे उद्धव ठाकरेसारखे हुकुमशाह आम्ही नाही आहे. देवेंद्र फडणवीस सरकार, आमचं सरकार हे लोकशाहीच्या मार्गाने सर्वांना न्याय देणारं सरकार आहे.